नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे MBBS government medical कॉलेजेसमध्ये भारत देशातील सर्व राज्यानुसार MBBS ची कोर्स कंप्लीट केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी SERVICE BOND म्हणजे किती दिवस सर्व्हिस करावी लागते या संदर्भात एक बॉन्ड घेतला जातो आणि या बॉन्डच्या संदर्भात त्याचबरोबर DISCONTINUATION BOND आपण असं पण म्हणतो. DISCONTINUATION BOND म्हणजे काय की जर समजा तुम्ही ऍडमिशन MBBSच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये गेला तर तुम्ही <clears throat> तिथून पुढे 5 वर्ष जर ऍडमिशन डिस्कंटिन्यू केलं, वाटेत डिस्कंटिन्यू केलं तर ते करता येऊ शकत नाही, त्याच्यासाठी एक बॉन्ड असतो. आणि जर ते डिस्कंटिन्यू केलं किंवा सीट सोडायचं असेल तर त्याला PENALTY पण लागू शकते. या PENALTYच्या संदर्भामध्ये आज आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. म्हणजे राज्यानुसार गव्हर्नमेंट MBBS medical कॉलेजेसमध्ये भारत देशातील वेगवेगळ्या राज्यामध्ये PENALTY, त्याचबरोबर SERVICE BOND किती वर्षाचा असतो आणि DISCONTINUATION बॉन्डच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट, सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात ठेवायचा आहे की ज्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS असेल किंवा BDS असेल, डीम्ड कॉलेजेसमध्ये भारत देशातील कोणत्याही राज्यामध्ये ऍडमिशन झालेलं असेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना फक्त इंटर्नशिप कंप्लीट करावं लागत असतं, त्याच्यासाठी SERVICE BOND करण्याची आवश्यकता लागत नाही. हा एक टॉपिक महत्त्वाचा लक्षात ठेवा. त्याचबरोबर ज्या राज्याचं ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून इतर राज्यामध्ये MBBS जर आपण प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलेलं असेल तर फक्त 4.5 वर्षाचे आपण अभ्यास कंप्लीट करायचा आहे आणि इंटर्नशिप कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारचं SERVICE BOND असत नाही, म्हणजे तुम्हाला सर्व्हिस करण्याची आवश्यकता भासत नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेजेस आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS साठी ऍडमिशन घेतलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये किंबहुना डीम्ड कॉलेजेसमध्ये कसल्याही प्रकारचं SERVICE BOND करण्याची आवश्यकता नाही. आता आपण महत्त्वाचा मुद्दा बघू की DISCONTINUATION BOND म्हणजे तुम्ही एकदा MBBSच्या कोर्ससाठी पहिल्या वर्षासाठी ऍडमिशन घेता त्यावेळेस तिथून पुढे 4.5 वर्ष संपूर्ण अभ्यासक्रम कंप्लीट करणं हे कंपल्सरी असतं. आणि त्याचबरोबर जर कदाचित वाटेतच सोडण्याची वेळ आली तर मात्र त्या प्रायव्हेट कॉलेजेस किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये संपूर्ण 4.5 वर्षाची फीस भरून घेतली जात असते. किंबहुना जर तसा विद्यार्थी नाही देणार नसेल तर तशा प्रकारचं त्याच्यावरती कोर्ट कारवाई केली जात असते, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे DISCONTINUATION BOND आणि आज आपण सर्व्हिस बॉन्डच्या संदर्भात जी चर्चा करणार आहे ते म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशातील ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्नमेंटच्या MBBS medical कॉलेजेसमध्ये जर ऍडमिशन करणार असाल तर त्या त्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी किंबहुना इतर राज्यातल्या ऑल इंडिया कोट्यामधून त्या राज्यामध्ये ऍडमिशनच्या गव्हर्नमेंट सीटमध्ये ऍडमिशन घेणार असाल तर तुम्हाला SERVICE BOND हा 100% असतो. गव्हर्नमेंट आपल्याला एक वर्ष 100% तुम्हाला पेमेंट देऊन दरम्यान 70,000 पासून ते 80,000 पर्यंत पर मंथ पेमेंट देऊन आपल्याला एक वर्षाचा SERVICE BOND किंवा काही ठिकाणी 5 वर्षाचा वगैरे हे सर्व सर्व्हिस बॉन्डच्या संदर्भात आज आपण चर्चा आणि अभ्यास करणार आहे. त्याचबरोबर एम्स आणि जिपमर अशा प्रकारचे एक वर्ल्ड क्लास कॉलेज भारत देशामधील एकूण 23 जे कॉलेज एम्सचे कॉलेजेस आहेत, त्याबरोबर जिपमरचे 2 कॉलेजेस आहेत. या दोन्ही कॉलेजेसमध्ये जर आपण MBBSचा नंबर लागलेला असेल तर आणि कंप्लीट केलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना SERVICE BOND नसतो, हे लक्षात घ्यायचे. त्यामुळे SERVICE BOND, DISCONTINUATION BOND मात्र 100% असतो. त्या संदर्भात आपण पुढे चर्चा करूया. आज आपण महत्वाचा टॉपिक राज्यानुसार भारत देशातील सर्व राज्यामध्ये जो काही SERVICE BOND गव्हर्नमेंटसाठी असणारा हा किती आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आजचा जो सब्जेक्ट आहे ते नीट UG 2023 मध्ये MBBSचं ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी बॉन्ड स्टेटस जे वेगवेगळ्या राज्यामधील आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करूया. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र कंपल्सरी गव्हर्नमेंटमध्ये ऑल इंडिया कोट्यामधून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी असेल, किंबहुना महाराष्ट्र राज्यामधील आलेल्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटच्या MBBS medical कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर 4.5 वर्ष कंप्लीट करणं आवश्यक असतं. आणि जर समजा नाही केलं तर मात्र तुम्हाला वाटेत जर डिस्कंटिन्युएशन केलेलं असेल तर तुम्हाला PENALTY पण लागू शकते, ती 10 लाखापासून ते 20 लाखापर्यंत PENALTY असते. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये 1 वर्षाचा SERVICE BOND असतो. 4.5 वर्षाचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर 1 वर्ष इंटर्नशिप असतं. इंटर्नशिपमध्ये आपल्याला 11,000 पासून 15,000 पर्यंत जे काही स्टायपंड असतं त्याला स्टायपंड किंवा विद्यावेतन म्हणतो, ते महाराष्ट्र राज्यामध्ये मिळत असतं. आणि तिथून पुढे 1 वर्ष तुम्हाला रुरल एरियामध्ये 1 वर्षाची मेडिकल ऑफिसरची पोस्ट करावी लागत असते. त्याचबरोबर जर समजा तुम्ही ही पोस्टिंग मेडिकल कॉलेजमध्ये टीचिंगसाठी सुद्धा करता येऊ शकत असते, त्यावेळेस तुम्हाला 70,000 पासून 80,000 पर्यंत पर मंथ सॅलरी सुद्धा मिळत असते, हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र राज्यामध्ये 1 वर्षाचा SERVICE BOND आहे आणि जर समजा तुम्हाला SERVICE BOND तोडायचा असेल म्हणजे SERVICE BOND करायचा नसेल तर मात्र तुम्हाला 10 लाख रुपये PENALTY भरावी लागते आणि PENALTY भरल्यानंतर आपल्याला आपला SERVICE BOND तोडता येऊ शकतो. त्याचबरोबर 5 वर्ष मात्र भारत देशाच्या बाहेर जाता येणार नाही, हा एक अट आहे, लक्षात घ्या. हे आपल्याला बऱ्याच जणांना माहित नाही की 5 वर्ष तरी कमीत कमी MBBS complete केल्यानंतर भारत देशाच्या बाहेर जाता येणार नाही, गव्हर्नमेंटमध्ये MBBS केलेला असेल तर. दुसरं जे राज्य आहे त्याच्या पुढचं मध्य प्रदेश, इथं वेगवेगळ्या ठिकाणी 1 पासून 2 वर्षापर्यंत आणि 10 लाख रुपयाची PENALTY असते आणि जनरल कॅन्डिडेटसाठी 10 लाख रुपयाची PENALTY आणि डिस्कंटिन्यू BOND केला तर, आणि अदर कॅटेगरीसाठी म्हणजे EWS, OBC, SC, ST साठी 5 लाख रुपयाची PENALTY भरावी लागत असते. <clears throat> पुढचं राज्य आहे ते म्हणजे केरळा. केरळमध्ये गव्हर्नमेंटमध्ये MBBS करण्यासाठी आपल्याला 1 वर्षाचा बॉन्ड आहे आणि 10 वर्षाची बॉन्ड देण्यासाठी 10 वर्षाची PENALTY लागू शकते. कर्नाटकमध्ये मात्र 1 वर्षाचा बॉन्ड कंपल्सरी करावा लागतो. PENALTY बद्दल संदर्भात डिटेल्स नाहीये, ते आपल्याला त्या त्यावेळेस होऊ शकतं. झारखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये कसल्या प्रकारचा SERVICE BOND, PENALTY, कसल्या प्रकारची PENALTY किंवा आपल्याला जे काही बॉन्ड तोडण्यासाठी लागते ते SERVICE BOND नाही आहे, 100% नाही. हरियाणामध्ये 7 वर्षाची आपल्याला SERVICE BOND करावा लागतो, हे लक्षात ठेवा, कारण त्या ठिकाणी फार डिमांड आहे, फार गरज आहे मेडिकल कॉलेजमध्ये ते किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व राज्यामध्ये आपल्याला मेडिकल ऑफिसरची आवश्यकता असल्यामुळे 7 वर्षाचा SERVICE BOND असतो. <clears throat> नाही तर SERVICE BOND तोडायचा असेल तर 40 लाखाची फाईन भरावी लागत असते. गुजरातमध्ये 3 वर्षाचा SERVICE BOND आहे, नाहीतर 5 वर्ष 5 लाख रुपये भरावं लागणार आहे. <clears throat> गोव्यामध्ये आपल्याला 5 वर्षाचा SERVICE BOND आहे आणि 5 लाख रुपये आपल्याला फाईन भरावे लागेल हे बॉन्ड तोडायचं असेल तर. दिल्लीमध्ये कसल्याही प्रकारचा बॉन्ड नाही. त्याचबरोबर छत्तीसगडमध्ये 2 वर्षाचा SERVICE BOND आहे, SERVICE BOND तोडायचा असेल तर आपल्याला 25 लाख रुपये भरावे लागतात. अंदमान निकोबारमध्ये 1 वर्षाचा SERVICE BOND आहे आणि 10 लाखाची तुम्हाला <clears throat> bond तोडायचा असेल तर फाईन भरावी लागत असते 5 वर्षासाठी, आणि 5 वर्ष मात्र तुम्हाला अंदमान निकोबार सोडून जाता येणार नाही, असा प्रकारचा एक बॉन्ड असतो. त्याचबरोबर आंध्र प्रदेशमध्ये फक्त ओनली कोर्स कम्प्लिशन बॉन्ड, या ठिकाणी कसल्याही प्रकारचा बॉन्ड नाही, पण 5, 3, 5, 4.5 वर्षाचा कोर्स मात्र कम्प्लिशन करणं गरजेचं आहे, नाहीतर 3 लाख रुपये आपल्याला फाईन भरावी लागते. <clears throat> Arunachal प्रदेशमध्ये आपल्याला 3 वर्षाचा SERVICE BOND आहे किंवा बॉन्ड तोडायचा असेल तर 10 लाख रुपये आपल्याला फाईन भरावी लागते. आसाममध्ये 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत SERVICE BOND आहे किंवा 30 लाख रुपयाचं आपल्याला फाईन भरावे लागते आणि 5 वर्ष सिटी सोडून जाता येत नाही आणि 1 वर्ष 5 वर्ष सिटीमध्ये आणि 6 वर्ष 1 वर्ष करायचं असेल तर रुरलमध्ये करावी लागते. म्हणजे जर आपल्याला बॉन्डच करायचा असेल आसाममध्ये तर 1 वर्षाचा रुरल एरियामध्ये आपल्याला 1 वर्ष ड्युटी करायची आणि <clears throat> सिटीमध्ये करायचं असेल तर 5 वर्ष तुम्हाला काम करावं लागणार आहे. म्हणजे SERVICE BOND असतो. नाही तोडायचं, जर तोडायचं म्हटलं तर 30 लाख रुपये फाईन भरावी लागणार आहे. बिहारमध्ये कसल्याही प्रकारचा बॉन्ड नाही, या ठिकाणी PENALTY पण नाही आणि या ठिकाणी कसल्याही प्रकारची अमाऊंट आपल्याला भरावी लागत नाही. <clears throat> त्यानंतर मणिपूरमध्ये सुद्धा बॉन्ड नाही, पण कोर्स जर सोडला तर मणिपूर राज्यामध्ये आपल्याला 2,50,000 एवढे आपल्याला फाईन भरावी लागत आहे. दुसरी गोष्ट, मेघालयमध्ये बॉन्ड नाही, कोर्स सोडायचा असेल तर 10 लाख रुपये फाईन भरावे लागते. ओरिसामध्ये 2 वर्ष आपल्याला SERVICE BOND करावं लागते किंवा 25 लाखाची फाईन भरावी लागते. पंजाबमध्ये नो बॉन्ड, कसल्याही प्रकारचा बॉन्ड नाही, त्याचबरोबर फाईन सुद्धा भरावी लागत नाही, PENALTY भरावी लागत नाही. राजस्थानमध्ये आपल्याला 2 वर्षाचा SERVICE BOND आहे, नाही तर 5 लाख रुपये फाईन भरावी लागत आहे. तामिळनाडूमध्ये आपल्याला पाहायचं बघलं तर 5 वर्षासाठीचं बॉन्ड करावा लागतो गव्हर्नमेंटमध्ये आणि त्याचबरोबर जर तोडायचं असेल तर 5 लाख रुपये फाईन भरावी लागते. वेस्ट बंगालमध्ये म्हणजे पश्चिम बंगालमध्ये कसल्याही प्रकारचा बॉन्ड नाही, परंतु जर सीट सोडायची असेल, तुम्हाला कोर्स सोडायचा असेल तर 1 लाख रुपयाची फाईन भरावी लागते. उत्तराखंडमध्ये बॉन्ड या ठिकाणी SERVICE BOND नाही, DISCONTINUATION BOND सुद्धा नाही. उत्तर प्रदेशमध्ये <clears throat> 2 वर्षाचा SERVICE BOND आहे आणि SERVICE BOND तोडायचा असेल तर 10 लाख रुपये फाईन भरावी लागते. तेलंगणामध्ये कसल्याही प्रकारचा बॉन्ड नाही, पण सीट जर सोडायचा असेल तर मात्र 20 लाख रुपयाचा आपल्याला फाईन भरावे लागत असते. महाराष्ट्राचे सर्वात शेवटी आणखी एकदा सांगतो, 1 वर्षाचा SERVICE BOND आहे, या ठिकाणी 74,000 रुपये पर मंथ पेमेंट मिळू शकतं आणि हा बॉन्ड तोडायचा असेल तर 10 लाख रुपये फाईन भरावे लागते. 2023 साठी ती 20 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे आणि 5 वर्ष मात्र महाराष्ट्र सोडून जाता येऊ शकतं, पण भारत सोडून जाता येऊ शकणार नाही, हा सुद्धा एक नियम आहे. या निमित्तानं आज आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपण SERVICE BONDच्या संदर्भात, DISCONTINUATION BONDच्या संदर्भात, त्याचबरोबर PENALTY किती असते या संदर्भातली इन्फॉर्मेशन सांगण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहे. नीट UG 2023च्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे रूल्स लागू राहतात. आणखी एकदा PENALTYच्या संदर्भात किंवा कोर्स सोडण्याच्या संदर्भात मी माहिती सांगतो. डीम्ड कॉलेजेसमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा <clears throat> तुम्हाला फक्त कोर्स कंप्लीट करावा लागतो. मध्ये जर कोर्स सोडायचं झालं तर 100% तुम्हाला 4.5 वर्षाची फीजची मागणी केली जात असते. आणि कदाचित तुम्हाला ते जर समजा भरणं शक्य नसेल तर तुम्हाला न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जावं लागतं. त्याच्यामध्ये मानसिक आजार या सगळ्या गोष्टी, शारीरिक यानुसार कोर्ट ठरवू शकतं आणि त्यानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये काही असेल ते रिलीफ मिळू शकतो. प्रायव्हेट कॉलेजमध्ये SERVICE BOND नाही, म्हणजे तुम्हाला कुठेही ड्युटी करण्याची आवश्यकता नाही. इंटर्नशिप कंप्लीट केल्यानंतर लगेच तुम्ही PGसाठी जाऊ शकता किंवा क्लिनिक खोलू शकता. त्याचबरोबर डीम्डमध्ये सुद्धा तसंच आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटमध्ये मात्र जॉब, गव्हर्नमेंटमध्ये MBBS केलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र 1 वर्ष कंपल्सरी SERVICE BOND असतो. दुसरी प्रकार असतो की गव्हर्नमेंटमध्ये जर समजा आपल्याला MDला नंबर लागला किंवा PGला नंबर लागला तर तो SERVICE BOND हा एक्सटेंड सुद्धा होऊ शकतो. म्हणजे PG झाल्यानंतर परत तो जर गव्हर्नमेंटमध्ये नंबर लागलेला असेल तर परत मात्र PGचा 1 वर्षाचा बॉन्ड आणि UGचा 1 वर्षाचे 2 वर्षाचे बॉन्ड करावं लागते. जर समजा नंतर तुम्ही PG डीम्डमध्ये किंवा प्रायव्हेटमध्ये केलेलं असेल तर मात्र गव्हर्नमेंटचा 1 वर्षाचा बॉन्डच फक्त कंप्लीट करावा लागत असतो आणि तो जर बॉन्ड तोडायचा असेल तर 10 लाख रुपयाची फाईन भरावी लागते. ही इन्फॉर्मेशन आमच्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांचं ऍडमिशन झालेलं आहे किंवा 2000 नीट UG 2023 साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना 24 साठी ऍडमिशन घ्यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरावी यासाठी बनवण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असं वाटत असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नीट UG 2024 प्रोसेससाठी अप्लाय करायचे, आपल्याकडे पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आम्हाला पेड काउन्सिलिंग 2024 असं लिहून पाठवलं तर आमची टीम तुम्हाला संपर्क करून 100% त्याच्यामध्ये मार्गदर्शन करेल. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.